भारतीय लष्करानं पाकिस्तानला आणि दहशतवाद्यांना घाम फोडणारा हल्ला केला. 9 दहशतवाद्यांचे तळ भारतीय लष्करानं उद्ध्वस्त केले. त्यानंतर पाकिस्ताननं उलट हल्ला करण्याचा प्रयत्न केला. भारतीय सैन्याच्या कॅम्पवर हल्ला केला असं म्हणायला सुरुवात झाली. एका ट्विटर हँडलवर एक व्हिडिओ शेअर करण्यात आलाय ज्यात असं म्हटलं गेलंय की पाकिस्ताननं भारताच्या अमृतसरमधल्या मिलिटरी बेसवर हल्ला केलाय. पण हा व्हिडिओ खरा आहे की खोटा? वेळ आली की आम्ही उत्तर देऊ असं पाकिस्तानचे पंतप्रधान म्हणाले होते. पण त्यांनी खरंच हल्ला केलाय का? खरंच असंख्य लोक जखमी आणि अनेकांचा मृत्यू झालाय का? Mumbai तकनं फॅक्ट चेक केलं आणि काय समोर आलं बघा. गुगल रिव्हर्स इमेज सर्च आणि कीवर्ड सर्चमध्ये हा व्हिडिओ 3 फेब्रुवारी 2024चा असल्याचं समोर आलं. टिकटॉक प्लॅटफॉर्मवरचा हा व्हिडिओ आहे असं समोर आलं. साऊथ अमेरिकेतील चिलेमध्ये आग लागल्याचं याच्यात दाखवण्यात आलं. 2010च्या भूकंप आणि सुनामीनंतर चिलेमध्ये आलेल्या सर्वात घातक नैसर्गिक आपत्ती त्यातला हा एक प्रसंग होता. या आगीत किमान 133 लोकांचा मृत्यू झाला आणि सुमारे 7,000 घरं नष्ट झाली होती. हा व्हिडिओ पॅटलँड नावाच्या टिकटॉक वापरकर्त्यांनं पोस्ट केला होता.